कोणताही सण असला की सगळीकडे उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण असतं. आज मकर संक्रांत. सर्वप्रथम सगळ्यांना साप्ताहिक विवेक परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतात हा सण वेगवेगळ्या नावांनी आणि वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. उत्तर प्रदेशमध्ये हा सण मकर संक्रांती म्हणूनच ओळखला जातो, पण या दिवशी खिचडीचं दान केलं जातं. पंजाब आणि हरियाणामध्ये मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोहरी हा सण साजरा केला जातो. गुजरात आणि राजस्थानमध्ये पतंगोत्सव प्रसिद्ध आहे. तमिळनाडूमध्ये हा सण पोंगल या नावाने ओळखला जातो आणि 4 दिवस साजरा केला जातो. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये संक्रांती या नावानेच ओळखला जातो, तर पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांती म्हणून हा सण ओळखला जातो. नावं आणि साजरा करण्याच्या पद्धती जरी वेगवेगळ्या असल्या तरी सांस्कृतिक एकतेचं हे प्रतीक आहे. एकतेची ही वेगवेगळी रूपं आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.